नकारात्मक विचारांचा परिणाम. नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत करते. एखाद्याला क्राईमशी संबंधित सिरियल्स बघायला खूप आवडतात, तर त्याला प्रश्न पडू शकतो की त्यांचा जीवनावर नकारात्मक परिणाम होईल का? आधी हे समजून घेणं आवश्यक आहे की कोणत्याही गोष्टींचा माणसावर कसा परिणाम होतो. विश्वामध्ये कोणत्याही प्रगट गोष्टीची निर्मिती होण्यापूर्वी ती स्रोताद्वारे विचारांमध्ये प्रथम निर्माण झालेली असते. अनेकदा काही लोक नकारात्मक चुकीच्या गोष्टी बघत असताना स्वतःच्या अंतर्मनात नकळत चुकीची बीज पेरत असतात. त्यामुळे त्यांच्या जीवनात तशा गोष्टी आकर्षित होऊ लागतात. पण सिरियल्स बघत असताना ते कोणत्या गोष्टीला आपल्या जीवनात आमंत्रण देत आहेत याबाबत मात्र अनभिज्ञ असतात. क्राईम सिरियल्स बघत असताना आपण उत्तेजित होतो आणि मनातल्या मनात सतत आता पुढे काय होईल, काय होईल असे विचार येत असतात. आपण तासनतास त्या विषयावर विचार करत राहतो. त्यामुळे आपल्या अंतर्मनाचं प्रोग्रामही चुकीच्या दिशेने होत असतं. आपण डोळ्यांनी पाहत असलेले प्रत्येक दृश्य सातत्याने आपल्या अंतर्मनात नकारात्मक बीज रुजवण्याचं कार्य करीत असतं. दृश्य पाहत असताना आपण सजग नसलो तर अशी दृश्य आपल्या अंतर्मनात नकारात्मक भीतीदायक भावना निर्माण करू शकतात. माणसाचं अंतर्मन हे एखाद्या प्रामाणिक सेवकासारखं असतं. ते योग्य किंवा अयोग्य, वास्तव किंवा कल्पना यातील फरक ओळखू शकत नाही. आपलं अंतर्मन प्रत्येक विचार, भावना आणि दृश्य आदेश समजून स्वीकारत असतं आणि त्याचं इमानदारीने पालनही करीत असतं. त्याच्यासाठी प्रत्येक दृश्य आणि विचार म्हणजे खुराक असतो. म्हणून क्राईम सिरियल्स बघणं त्वरित थांबायला हवं, जेणेकरून तुमच्या मनाला नकारात्मक प्रोग्रामिंगपासून तुम्ही वाचवू शकाल. एवढंच नाही तर तुम्हाला सॅड सॉंग्स ऐकायची सवय असेल तर ती देखील हळूहळू बंद करून टाका, कमी करत बंद करून टाका. कारण ज्या गोष्टी तुम्ही वारंवार मनात घोळवत असता त्या कोणत्या ना कोणत्या रूपात कधी ना कधीतरी तुमच्या जीवनात साकार होत असतात. म्हणून फावल्या वेळात चांगली पुस्तकं, मोठ्या माणसांची आत्मचरित्र वाचायची सवय लावून घ्या. दुःखद, निराशजनक गाणी ऐकण्याऐवजी प्रेरणा देणारी, आपल्या लक्ष्याची आठवण करून देणारी आनंदी गाणं ऐकावीत. चांगल्या गोष्टींचं वाचन, श्रवण केल्याने तुमचा मौल्यवान वेळ वाचेल. शिवाय मनात सकारात्मक ऊर्जेचा संचय होईल. आजच्या युवा पिढीनं या विषयाचा गांभीर्याने विचार करायला हवा. युवक जर आपलं भविष्य घडवण्याऐवजी अनावश्यक गोष्टींमध्ये रमत असतील तर ते त्यांच्या जीवनातील अमूल्य वेळ व्यर्थ घालवत आहेत. त्याचा परिणाम त्यांच्याबरोबरच संपूर्ण समाज आणि देश आणि विश्वावरही होईल. धन्यवाद.